हा यामागचा उद्देश आहे. पीक विमा दाव्यांवर कमीत कमी परतावा मिळाल्याबाबत शेतकऱ्यांच्या तक्रारींची केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी कठोरपणे दखल घेतली आहे. यासंदर्भात कृषी मंत्र्यांनी नवी दिल्लीत उच्चस्तरीय बैठक घेत प्रधानमंत्री पीक विमा योजनेबाबत शेतकऱ्यांना भेडसावणाऱ्या समस्या आणि दाव्यांच्या देयकांशी संबंधित तक्रारींवर चर्चा केली. बैठकीदरम्यान मंत्र्यांनी महाराष्ट्रातील काही शेतकऱ्यांशी आभासी माध्यमातून संपर्क साधला आणि त्यांच्या समस्या थेट ऐकल्या. काही शेतकऱ्यांना 1 रुपया, 3 रुपये, 5 रुपये आणि 21 रुपये इतकी कमी दाव्याची रक्कम मिळाली हे या संवादातून समोर आलं. कृषी मंत्र्यांनी याची कडक दखल घेत सरकार हे खपवून घेणार नाही असं सांगत त्यांनी या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याचे आदेश दिले. विमा कंपन्या आणि अधिकाऱ्यांना शेतकऱ्यांच्या बाजूने निर्णय देण्याच्या सूचना त्यांनी दिल्या. नुकसानीचं मूल्यांकन हे अचूक प्रणाली आणि मार्गदर्शक तत्वांचा आढावा घेऊन करायला हवं असं त्यांनी सांगितलं. काही राज्यांनी पीक विमा योजनेच्या अनुदानाचा वाटा देण्यास विलंब केला आहे किंवा दिलेला नाही या मुद्द्यावर देखील कृषी मंत्र्यांनी चर्चा करून अधिकाऱ्यांना सर्व राज्यांशी समन्वय साधण्याचे निर्देश दिले आहेत. देयकं देण्यास विलंब करणाऱ्या राज्यांना 2% व्याज आकारलं पाहिजे असं कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी या बैठकीत सांगितलं. देशात खरीप हंगामात खत